उन्हाळ कामाला सुरुवात झाली आहे आमची, ते पण सांडग्यापासून. आज बनवणार आहे दोन प्रकारचे सांडगे. चला तर बघूया कोणत्या डाळीचे आज सांडगे बनवणार आहात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे उन्हाळ कामाची सुरुवात झाली आहे ना, त्याच्यावरतीच. तर सुरुवातीला म्हणलं सांडग्यापासून सुरू करावं, कारण सांडग्याला जास्त वेळ लागत नाही आणि भाजीसाठी पण उपयोगी राहतात आणि काही अजून बरीच कामं होती, त्याच्यामुळं म्हणलं शॉर्टकट आहे, छोटं आहे, कमी वेळेत होणार आहे ना, तेच काम करून टाकावं म्हणून रात्रीच डाळी भिजू घातल्या होत्या दोन प्रकारच्या. तर सांगते आता मी तुम्हाला की आज सांडगे कोणते बनवणार आहेत. एक हरभऱ्याच्या डाळीचे आणि दुसरे आहे ते मुगाच्या डाळीचे. 1 किलो मुगाची डाळ भिजत घातली आणि दुसरी पण हरभऱ्याची डाळ आहे ती पण 1 किलो भिजत घातली. रात्रीच झोपताना भिजत घातली होती 11-12 वाजता. 5-6 तास डाळ व्यवस्थित भिजली ना तर सांडगे घालण्यासाठी डाळ व्यवस्थित बारीक होते. तर बघा सकाळी 9-10 वाजता ही डाळ पाण्यातून काढली आणि चाळणीमध्ये निथळत ठेवली. पाणी निघालं ना जास्त पातळ पीठ होत नाही आणि त्याच्यामुळे सांडगे एकदम व्यवस्थित घालता येतात. त्याच्यामुळे मी चाळणीमध्ये काढून ठेवल्या डाळी आणि थोड्या वेळासाठी तसंच पाणी निथळू दिलं. आता या डाळीचं पीठ बारीक करून घ्यायचं. त्याच्या आधी म्हणलं त्याच्यामध्ये घालण्यासाठी जे लागणार आहे लसूण, कोथिंबीर याची तयारी करून ठेवावी. आता भरपूर सारा लसूण घेतला आहे, त्याची मीठ टाकून थोडंसं मीठ टाकलं आणि त्याचं बारीक पेस्ट बनवून ठेवली. आणि इथे बघा डाळ बारीक करून घेते. हरभऱ्याचे आणि मुगाचे दोन्ही बारीक करून घेतल्या. हरभऱ्याची डाळ बारीक करायला थोडासा टाइम लागतो, कारण ती थोडीशी जाडसर असते आणि मिक्सरमध्ये बारीक व्हायला थोडासा टाइम लागतो आणि याच्यामध्ये पाणी पण घालता येत नाही, मिक्सरला लोड येतो. त्याच्यामुळं थोडंसं थोडंसं घेऊन डाळ बारीक करून घेतली. मुगाची आणि हरभऱ्याची दोन्हीही घेतली आणि मुगाची बारीक करायला जास्त वेळ लागला नाही. तर इथे बघा त्याच्या जे हरभऱ्याची आणि मुगाची डाळ बनवली होती ना, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकली आणि लसूण बारीक केला होता त्याची पेस्ट टाकली आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. हळद इथं दाखवायची राहून गेली, हळद पण टाकायची आणि ही चटणी टाकायची, मिरची पावडर टाकायची, ज्याच्यामध्ये आपला मसाला नसतो ना ती वाली फक्त मिरची पावडर टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. कधी तर ना टिफिनसाठी बनवायला किंवा घरी खायला तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. तर आम्ही प्रत्येक वर्षी या डाळीचे सांडगे बनवतो. तर ह्या वर्षी पण म्हणलं आता चला बनवावे थोडेसे, कधी तर आधीमध्ये भाजीचा प्रॉब्लेम येतो किंवा आता उन्हाळा येतो, पावसाळ्यामध्ये पण भाज्या खूप कमी असतात, तर प्रश्न पडतो की भाजीला काय बनवायचं. म्हणून म्हणलं चला हे एक म्हणजे आपल्याला ऑप्शन सापडतो की भाजीला काहीतरी आहे म्हणून. तर आता आम्ही सांडगे घालायला सुरुवात करतो. सांडगे आम्ही प्लास्टिकच्या ह्याच्यावरती कागदावरती घालतो. प्लास्टिकचा मोठा कागद घ्यायचा, पिशव्या असतात ना त्या फाडून घेतल्या तरी चालतील. ते त्याच्यावरती थोडंसं तेल आणि पाणीचं मिश्रण बनवून ते लावून घ्यायचं आणि जितके बारीक सांडगे घालता येतील ना तितके बारीक घालून घ्यायचे. आता व्हिडिओमध्ये मी दाखवते ना बघा, हे जरा मोठेच वाटतात मला, पण व्हिडिओमध्ये दिसतात मोठे, पण एकदम छोटे छोटे सांडगे आहेत हे. आपल्याला जितके छोटे सांडगे घालता येतील ना तितके घालायचे. आता याची गंमत बघा, आता घालताना मोठे दिसतात, वाळल्यानंतर छोटे दिसतात आणि परत भाजी केल्यानंतर शिजल्यानंतर अजून मोठे दिसतात. म्हणून जितके बारीक सांडगे घालता येतील ना तितके बारीक सांडगे घालून घ्यायचे. आणि याच्यामध्ये ना मी पाणी अजिबात घातलं नव्हतं ना, त्याच्यामुळं ना एकदम मस्त असे तोडता आले सांडगे. तर पहा, आम्ही एका दिवसामध्ये फक्त 2 किलोचे खूप सारे सांडगे झालेले आहेत. एक दिवस वाळवून घेतलं की ते एकदम पेपरपासून सुट्टे झाले आणि बघा संध्याकाळीच मी टबमध्ये काढून ठेवले आणि याला 2-3 ऊनं चांगली द्यायची म्हणजे वर्षभर व्यवस्थित टिकतात. अधूनमधून पण ऊन द्यायचं म्हणजे कीड लागत नाही. तर चला तर मग हा आजचा आमचा सांडग्याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Bye bye.